नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बेबी फूड रेसिपीजमध्ये बघणार आहोत डाळ तांदळाची पेज. त्यासाठी लागणारे साहित्य आहे दोन वाटी मोठे दोन मोठे वाटी इंद्रायणी तांदूळ घेतले होते मी, त्यासोबत दोन वाटी मूग डाळ आहे आणि अर्धी वाटी अख्खे मूग आहेत, अर्धी वाटी मसूर डाळ आहे आणि एक एक चमचा हे मोठे चणे आणि वटाणे घेतलेले आहेत मी. आणि हे पाच ते सहा तास भिजवून रात्रभर वाळवून घेतलेले आहेत सुती कापडावरती. थोडेसे पावपेक्षा पण कमी मी डाळवं घेतलेले आहेत, थोडेसे हे घेतलेले आहेत आपले अक्रोड्स आणि बदाम आणि पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. थोडंसं चवीसाठी लागणारं मीठ, ओवा आणि जिरे आहेत, हे चवीला चांगलं होतं आणि बाळांच्या पोटांना पण चांगलं असतं ते, आणि काजू थोडेसे. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वात पहिले मी बदाम आणि पंपकिन सीड्स भाजून घेत आहे. हे बिना तुपाचे भाजायचे आहेत आपल्याला, जेणेकरून हे जास्त दिवस टिकतील. तूप जर टाकून भाजले आपण तर ते एक पंधरा दिवस झाल्यानंतर त्याचा स्मेल यायला सुरू होतो. कोरडेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हे. तर काळे असे हे ठिपके आल्यानंतर याचे आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, जास्त करपू द्यायचं नाही आहे. जस्ट त्याच्यामधला जो कच्चेपणा असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता हे बऱ्यापैकी झालेले आहेत, आपण हे डाळवं टाकून घेणार आहोत. डाळवाला पण असे काळे रंगाचे डॉट्स यायला लागलेत, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण हे अक्रोड टाकून घेणार आहोत. त्याच्यावरती ब्लॅक स्पॉट आलेले आहेत, काळे ठिपके जसं म्हणतो आपण, तर त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे पेस्ट तुम्ही सहा महिन्याच्या नंतर दीड ते दोन वर्षापर्यंत बाळांना देऊ शकता. जितक्या लवकर तुमचं बाळ बाहेरचं खायला ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत आपल्याला हे द्यावं लागणार आहे.
त्यामध्येच आपल्याला हे ओवा आणि जिरे टाकून घ्यायचे आहेत. ओव्याने एकतर खमंग चव येते आणि तिखटपणा येतो थोडासा, आणि जिऱ्याने सुद्धा त्यांना पचायला मदत होते आणि रुचकर लागतं ते खाण्यासाठी. आणि जर का तुम्ही सहा महिन्याच्या म्हणजे नंतरच्या बाळांना बनवत असाल तर तुम्ही मीठ नाही टाकलं तरी चालेल. त्यामध्येच हे भिजवून वाळवलेली डाळ आहे ती अर्धी अर्धी करून आपल्याला भाजून घ्यायची आहे. यामध्ये एक दोन ते तीन चमचे मटकी सुद्धा मी ॲड केली होती, मी सांगण्याचं विसरली आहे प्रमाणामध्ये, ती पण तुम्ही टाकू शकता तुम्हाला हवी असेल तर. हलक्या हाताने एकदम भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती, जेणेकरून हे आतपर्यंत पूर्ण भाजलं जाईल. आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिट लागतात पूर्ण व्यवस्थित भाजण्यासाठी. तर हे आपण काढून घेऊयात आता. तुम्ही बघू शकता लालसर रंग आलेला आहे याला. तर आपण हे काढून घेऊयात. त्यामध्येच हे उरलेले सुद्धा आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहे. तर हे मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यातलं थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बारीक दळून घ्यायचं आहे. एकदम पिठासारखं नाही दळायचं आहे, थोडंसं रवाळ ठेवलं तरी चालेल, कारण की माझं बाळ सव्वा वर्षाचं आहे तर थोडंसं रवाळ टेक्स्चरमध्ये खाते. जर का तुम्ही एकदमच सुरुवात करत असाल बाळाला पहिल्यांदा द्यायला तर तुम्ही एकदम पिठासारखं बारीक करू शकता. चला तर मग आपण हे बारीक करून घेऊयात.
अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एकदा चाळल्यानंतर जे वरती द-, दाटसर कण येतात त्याला परत एकदा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक इथे चाळणी घेतलेली आहे. याचे तार तसे थोडेसे मोठे आहे, जसं की मी सांगितलं माझं बाळ सव्वा वर्षाचं आहे तर थोडंसं जाडसर खातं, त्यामुळे मी मोठी चाळणी घेतलेली आहे. जर तुम्ही पहिल्यांदा सुरुवात करत असाल तर पिठाची जी चाळणी असते, आपण गहू किंवा ज्वारीचं पीठ दळतो त्याने तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर आपण यामध्ये काढून घेऊयात. तर आपल्याला हे असं चाळून घ्यायचं आहे. अशी पावडर कन्सिस्टन्सी नाही म्हणता येणार, रवा टेक्स्चर जसं रवा असतो आपला उपीटचा तशा प्रकारे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि जे वरती दाटसर येतात पण ते परत एकदा आपल्याला मिक्सर करून घ्यायचे आहेत. रडायली. आता हे चाळल्यानंतर एवढं वरती दाटसर आलेलं आहे, त्याला परत एकदा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशी सेम प्रोसिजर आपल्याला पूर्ण दळून घेईपर्यंत करायचं आहे. तर मी परत यामध्ये टाकत आहे आता बारीक करण्यासाठी. परत एकदा मिक्सर करून घेऊया त्याला. अशा प्रकारे आता हे पण परत चाळून घेऊयात. तुम्ही बघू शकता पहिलेपेक्षा हे आता अर्ध झालेलं आहे मिक्सर. असं करत करत आपल्याला हे पूर्ण जे आहे ते दळून घ्यायचं आहे. हे पूर्ण आपल्याला ह्या पावडरच्या कन्सिस्टन्सीपर्यंत दळून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण हे अशा पद्धतीने झालेलं आहे, रवाळ टेक्स्चर आलेलं आहे याला. तर अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेणार आहोत सर्व. तर या बारीक केलेल्या मिश्रणामध्ये आता आपल्याला मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार तुम्ही तुमच्या टाकू शकता. आणि हे प्रीमिक्स जे म्हणतो डाळ तांदळाचं रेडी आहे. तर शिजवताना आपल्याला फक्त पाण्यामध्ये दोन ते तीन चमचे तुमच्या गरजेनुसार टाकून तूप टाकून शिजवायचं आहे. दोन ते तीन मिनिटात ही पेस्ट तयार होते बनवून, कारण की आपण हे आधी भाजून घेतलेलं आहे. तर महिनाभर तुम्ही हे बंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि ट्रॅव्हल फ्रेंडली आहे. कुठे जर जायचं असेल तर एक दोन मिनिटामध्ये रेडी होतो बाळाला बनवून. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला सांगा कसं होतंय ते. Thank you.